राधानगरी तालुक्यात होणारी रासायनिक खतांची लिंकिंग थांबवा, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाने राधानगरी पंचायत समिती कृषी विभागाला दिला आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांना खते आणि औषधे लिंकिंगद्वारा घेताना कंपनीकडून जादा पैसे आणि अनावश्यक माल माथी मारला जात असल्याचा आरोप उपजिल्हा प्रमुख सुरेशराव चौगले यांनी केला आहे.
युरियाचं पोतं 266 रुपयाचे जे होतं ते 500 रुपयाला झालेलं आहे. ते लिंकिंग हे जी सिस्टीम आहे, त्या लिंकिंगच्या माध्यमातून त्यांनी युरियाचं पोतं घेत असताना अजून काहीतरी त्यांना खतं अटॅच केली जातात आणि ते शेतकऱ्यांच्यावर अन्यायासारखं एक लादलं जायला लागले. त्यासाठी या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी आम्ही आज राधानगरी तालुक्यातल्या संबंधित कृषी अधिकाऱ्यांना दोन्ही ठिकाणी, तालुका कृषी अधिकारी असतील, पंचायत समिती कृषी अधिकारी असतील, यांना सर्वांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई लिंकिंगला हे करावी आणि युरियाचं जे दर आहेत ते तसेच राहावेत, सामान्य माणसाला परवडतात अशाच ठिकाणी एक कृषी जी खतं लादली जातात ती पुन्हा लादू नये, त्या माध्यमातून आम्ही आज निवेदन दिले आणि ते निवेदनाचं योग्य ती कारवाई करावी असं संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही सांगितले. नाही जर केली कारवाई तर आम्ही उग्र आंदोलन उद्धव ठाकरे साहेबांच्या वतीनं आम्ही राधानगरी तालुक्यात पक्षाच्या वतीनं मोठं आंदोलन छेडलं जाईल.
या प्रकरणी तालुका कृषी अधिकारी आणि पंचायत समिती कृषी विभाग यांना निवेदन देण्यात आले आहे. या प्रकारात लक्ष देऊन कारवाई करण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले आहे. यावेळी तालुका प्रमुख बाबासाहेब पाटील, सागर पाटील, संजय पाटील, उत्तम शेटके, अनिल चौगले, विजय टिपुगडे, भाऊसो रेपे, प्रशांत सनदी आदी शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.